नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. कैलासावरच्या घडामोडी वेगवान घडत असताना कैलासासाठी अजून एक काम वाढून ठेवण्याची स्थिती येते आहे. अजून एक काम वाढून ठेवायचं आहे. वाढून का ठेवलंय? कारण काय आहे की प्रत्येक कथा एकात एक गुंफलेली आहे. एक विषय संपला म्हणजे तो तिथे थांबला असं होत नाही, पुढे वाढत जातो. शिवपुत्र कार्तिकेयाने, कुमार कार्तिकेयाने, स्कंदाने तारकासुराचा वध केलाय आणि या तारकासुराला तीन पुत्र आहेत. या तीन पुत्रांच्या मनामध्ये देवाच्या विषयीचा राग अजून आहे, कारण देवानी माझ्या पित्याला मारलं, म्हणजे अगदी ठरवून मारलं, त्याचा बदला घ्यायला हवा आणि या देवतांना पराभूत करायला हवं, हे त्यांच्या मनात येत आहे. लक्षात घ्या, बाळकडू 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 म्हणतो ना, ते हे असं असतं. म्हणजे कधी बाळकडू असतो तर कधी कडू बाळ असतो. आणि एकदा मनात बदला ही भावना असली, सूड ही भावना असली की ती जात नाही. सूड हवाय मला सूड म्हणणारी माणसं आपल्या सुडाच्या भावनेतून आपल्या अशा गोष्टी निर्माण करतात की बस. म्हणजे तुम्हाला मी योगायोग कसा असतो ते सांगतो. स्कंदाने तारकासुराचा वध केला, त्याचे तीन पुत्र एकत्र आले, तिघांनी ठरवलं सूड हवाय मला सूड, आणि तिघांनी मिळून करायचं ठरवलं. या सुडाच्या भावनेतून आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलं. पण पुढे काय होतंय, विनाशच ठरलेला आहे आणि त्याच शिवाच्या हातून ठरलेला आहे. बघा कसं असतं, सूड उगवायचा आहे मला सूड असं म्हणणारी माणसं तीनच ताकदींना एकत्र करतात. मला राजकारणात जायचं नाहीये आणि तुम्ही राजकीय विषय इथे मांडत नाहीये, पण होतं कसं ते बघा. तीनच लोकांना त्यांनी एकत्र केलेलं होतं, तीन लोकांनी एकत्र आले होते. आताही सूड उगवायचा आहे म्हणून तीनच लोक एकत्र आलेत. आता हे सूड उगवण्याची प्रक्रिया करण्यासाठी या तीन पुत्रांनी कंबर कसलेली आहे. तारकासुराच्या तीन पुत्राची नावं, एक आहे तारकाक्ष सगळ्यात मोठा, दुसरा आहे विद्युन्नमाली, ज्याचा उल्लेख आपण मागच्या एका भागामध्ये केलेला आहे, आणि तिसरा आहे कमलाक्ष. या तिघांनी मिळून आता ब्रह्मदेवाची तपश्चर्या पुन्हा करण्याचा निर्णय घेतलाय आणि ब्रह्मदेवाची तपश्चर्या करण्यासाठी ते मेरू पर्वतावर गेलेले आहेत. मेरू पर्वतावरच्या एका गुहेमध्ये त्या तिघांनी कठोर अशा तपश्चर्येला सुरुवात केली आहे आणि ब्रह्मदेवाची आराधना करतायत. ब्रह्मदेवाची आराधना चालू असताना या सगळ्यांच्या तपश्चर्येवर, कठोर तपश्चर्येवर ब्रह्मदेव खुश होत आहेत, प्रसन्न होत आहेत आणि या तिघांनाही प्रत्यक्ष रूपामध्ये येऊन वरदान देत आहेत. बोल बाळा, तुला काय पाहिजे? तेव्हा ते म्हणतात की देवा, तुम्ही आमच्या या तपश्चर्येवर प्रसन्न झाले आहात. तुम्ही तर जाणता की देवानी कशा प्रकारे घात करून शिवांचा विवाह घडवून आणला. आता जे घडणार आहे, जे घडवलं पाहिजे, खरं तर विवाह होणे ही शिवांची इच्छा होती, जगदंबेची इच्छा होती, ती याच्यासाठी नव्हतं झालेलं. जगदंबेची इच्छा होती, शिवाची इच्छा होती. जन्मजन्माच्या गाठी या अशाच बांधलेल्या असतात, या गाठीतून सृष्टी निर्माण होणार आहे म्हणून तो विवाह होतोय. आणि त्यातून एका पुत्राने याला मारणं म्हणजे फार काही याच्यासाठी षडयंत्र करणं असं नव्हतं. देवानी, तो म्हणतोय देवानी षडयंत्र केलं, विवाह न होत असताना शिवाचा विवाह घडवून आणला, स्कंदाच्या हातून आमच्या पित्याला मृत्यू घडवून आणला. असा मृत्यू घडणार असेल तर या तपश्चर्येला, या भक्तीला काय अर्थ आहे? ब्रह्मदेव म्हणाले बाकी नको बोलू, काय तुला काय हवंय ते सांग. म्हणाले देवा, आम्हाला अजरामर करा, नुसतं अमर नाही, अजर करा, अमर करा, आम्ही म्हातारेही होऊ नयेत आणि मरूही नये त्याची व्यवस्था करा. ब्रह्मदेव म्हणाले मुलांनो, या सृष्टीत अमर कोणीच होऊ शकत नाही, अजर कोणीच होऊ शकत नाही. जो जन्माला आला आहे तो जर होणार आहे आणि मरण सुद्धा त्याला येणार आहे. आलेल्या प्रत्येक जीवाला मरायचं आहे हे लक्षात ठेव आणि सृष्टीचा हा नियम मी ब्रह्मदेव असलो तरीही बदलू शकत नाही, कारण या सृष्टीत आलेल्या प्रत्येक जीवाला म्हातारं होऊन मरावं लागणार आहे. झाडाची पिवळी झालेली पानं सुद्धा झडतात, झाडाचं पक्व फळ सुद्धा गळून पडतं, कीटकाच्या पासून सूक्ष्म जीवाच्या पासून मोठ्या माणसाच्या पर्यंत प्रत्येक मरतो. त्यामुळं तुम्ही जन्माला आला आहात तर तुमचंही मरण अटळ आहे, त्यामुळे तुम्हाला मी अजरामर होण्याचा आशीर्वाद देऊ शकत नाही. ते म्हणाले असं कसं देवा, मी एवढी तपश्चर्या आम्ही करायची. अरे तपश्चर्या करून अमर होता येतं असं समजू नका.
मुळात अमर होण्याची कल्पनाच कुणाला माहीत नाहीये ना. काय आहे अमर होणं? आपल्याकडे आजकाल नव्या गोष्टी आल्या बघा, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. अवतार कार्य संपल्यावर सुद्धा रामचंद्रांचं चरित्र आजही सांगितलं जातं. अवतार कार्य संपल्यावर सुद्धा भगवान श्रीकृष्ण आजही लोकांच्या मनामध्ये आहेतच आहेतच. राधा अवतार कार्य संपल्यावर सुद्धा राधे राणी बरसाण्यात आजही तुमच्या आमच्या हृदयात वास करून आहेच एक. अमर होणे म्हणजे काय? आपल्या जगण्यात अशी काही कृत्य करून ठेवावी, अशा काही कृती करून ठेवाव्यात की ज्या कृतीचा विसर या जगाला कधीच पडणार नाही. त्यामुळं अजरामर होणं जरा वेगळंच आहे. म्हणून तर तो मृत्युंजय मंत्र आहे ना शिवाचा, या शिवकथेला प्रारंभ करतानाच आपण सांगितला होता. शिव मृत्युंजय आहेत आणि शिव मृत्यूवर विजय मिळवण्याचा मार्ग सुद्धा आपल्याला देऊ शकतात. पण तो कोणता मार्ग आहे? जसं पक्व फळ गळतं आणि त्याच्याच बीजातून पुन्हा नवा वृक्ष अंकुरित होतो ना, त्याला म्हणायचं मृत्यूवर विजय मिळवणं, मृत्युंजय होणं, न मरणं नव्हे. पण या राक्षसांना सूड उगवायचं आहे ना, त्यांना कुठे काय चांगल्या गोष्टी करायच्या. म्हणून बघा, देवाच्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात असतात, राक्षसांच्या सगळ्या गोष्टी लक्षात नसतात. म्हणजे मी तारकासूर सांगितला, त्याची मुलं सांगितली की तुम्हाला वाटतं अरे नवी माहिती मिळाली आहे. ही नवी माहिती नाहीये, ते होते. म्हणजे हे कोलंबसनी शोध लावल्यासारखं आहे अमेरिकेचा, ते होतेच, पण आपल्या आठवणीत राहत नाही का? ते अमर होऊ शकले नाही. पण शिवपुत्र स्कंद, शिवपुत्र गणेश आपल्या लक्षात आहे, कारण ते अजर आहेत, अमर आहेत विचाराने, कृतीने. ब्रह्मदेव म्हणाले शक्य नाही आहे, तुला अमर करता येणं शक्य नाही आहे. मग थोडा वेळ विचार केला, म्हणाले मग काय करता देवा? हा, फार फार तर तू असं काही वरदान माग ज्यामुळे तुझं भय संपून जाईल, तुझ्या मनातलं भय संपून जाईल. तेव्हा तिन्ही पुत्रांनी जरासा विचार करून ब्रह्मदेवाच्याकडं एक वरदान मागितलं आणि ब्रह्मदेवानीही ते दिलं. काय ते वरदान, या वरदानाचा त्यांना कसा उपयोग होणार आहे आणि या वरदानाचे परिणाम काय झालेत ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.